श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता गुढीपाडवा सण हा जवळ आलेला आहे. सर्वांची सामान खरेदी करण्याची लगबग चालू आहे. तर त्यात गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे, ती कशी साजरी करायची, योग्य मुहूर्त काळ हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुढीपाडवा हा सण एक साजरा केला जातो आणि त्या दिवशी कोणते उपाय करायचे हेही सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ हा तुमच्या प्रियजनांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मोठा मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करण्याचा, व्यवसायाचा प्रारंभ करण्याचा, नवीन उपक्रमांचा प्रारंभ करण्याचा, सुवर्ण अलंकाराची खरेदी करण्याचा हा दिवस मानला जातो. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या सर्व गोष्टी आपण या दिवशी करतो. हे विजय आणि समृद्धीचे हे प्रतीक आहे असेही म्हटले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाचा कार्यक्रमाचाही प्रारंभ होतो. श्रीराम अयोध्याला परत आले होते. प्रभू रामचंद्र यांनी 14 वर्ष वनवास भोगून लंकाधितात रावण व राक्षसांचा प्रभाव करून या दिवशीच अयोध्यात प्रवेश केला होता. म्हणून गुढीपाडवापासून साजरा केला जाणारा आपल्या सर्वांना माहीतच आहे असेही म्हटले जाते. आणि ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली होती, तोच हा पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षाची म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा साजरा केला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होते. तर या शुभ दिवशी आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे, एका झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. माता लक्ष्मीचा घरावरती अखंड वास राहणार आहे. घरामध्ये पैशाची जर चंचलता भासत असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पदापासून प्रतिपदात 8 एप्रिल 2024 ला तिथीला सकाळी 11 वाजून 15 मिनिटांपासून सुरुवात होणार आहे. ते दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024 ला 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर गुढीपाडवा हा सण मंगळवारी 9 एप्रिल 2024 ला साजरा करण्यात येणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला ज्या झाडाची पूजा करायची आहे, ते झाड म्हणजे कडुलिंबाचे. या कडुलिंबाचे काय महत्त्व आहे आपल्याला सर्वांनाच माहीतच आहे. कडुलिंबाची पाने आपण प्रसाद म्हणूनही खातो, पण त्या झाडाचा आपल्याला काही उपायही करायचे आहेत. तर ते काय उपाय आहेत तेही बघूयात. हा वृक्ष सदाहरित सदापर्णीत आहे. आयुर्वेदात कडुलिंबाच्या झाडाला बहुउपयोगी मानण्यात आलेले आहे. कडुलिंबाच्या औषधी गुणधर्मामुळे अनेक दुर्गंध आजार ही बरेच होतात, आजार देखील बरे होतात. उन्हाळ्यात शरीराचे तसेच त्वचा रोगाच्याही समस्या निर्माण असतील तर त्याही कडुलिंबाच्या पानाने कमी होतात. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी कडुलिंबाची पाने टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याने तुमचे त्वचा विकारही दूर होण्यास मदत होतील. आपल्याला शनी राहू केतूपासून देखील आपल्याला मुक्ती मिळेल. बहुदोष असतील तेही दूर होतील. तर हा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी लवकर उठून स्नान करायचे आहे. दरवाजाला आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे आहे. वेळीच्या काठीला आपण स्नान घालायचे आहे, म्हणजे आपण जी वेळूची काठी आणली आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर एका टोकाला आपण केशरी वस्त्र म्हणजेच जी साडी केशरी रंगाची असते तीच बांधायची आहे. कलशाला 5 ठिकाणी गंध लावायचा आहे. त्यानंतर तांब्याचा कळस उपडा म्हणजे उलटा ठेवायचा आहे. कळसावरती स्वस्तिक हे चिन्ह काढायचे आहे. 5 ठिकाणी हळदी कुंकवाची बोटे लावू शकता. तुम्ही वेळूच्या गाठीला कडुलिंबाचा पाला बांधायचा आहे आणि फुलांची माळ देखील घालायची आहे. हे करत असताना तुम्हाला ब्रह्मध्वजाय नमः, ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचे उच्चारण करायचे आहे. त्यानंतर कडुलिंबाची कोवळी पाने आणि हरभऱ्याची डाळ यांचा प्रसाद वाटायचा आहे. अशा प्रकारे गुढीची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला जवळच्या शेजारच्या कडुलिंबाच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. जाताना आपल्याला पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे आणि एक दिवाही घ्यायचा आहे. दिवा घेत असताना तुम्ही तूप घालणार असाल तर फुलवातच घ्यायची आहे आणि जर तुम्ही साधी वात घालणार असाल म्हणजे साधा दिवा लावणार असेल तेलाचा तर साधी वात आणि 2 वाती घ्यायच्या आहेत. प्रसाद म्हणून तुम्ही गोड मिठाई, साखर किंवा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तोही चालू शकतो, नाहीतर तुम्ही देखील हा घेऊ शकता पुरणपोळीचाच नैवेद्य. झाडाजवळ जायचे आहे आणि आता या झाडाजवळ गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला त्या झाडाला पाणी घालायचे आहे, म्हणजे पाणी कलश घालायचे आहे आणि अर्पणही करायचे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा हे तुम्हाला लावायचं आहे व जो तुम्ही जो काही दिवा आणलेला आहे तो झाडाच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे फूल, हळदी कुंकू, अक्षदाही अर्पण करायचे आहे व त्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे कडुलिंबाच्या झाडाचा संबंध हा शनी आणि केतूशी आहे. त्यामुळे दोन्ही ग्रहांच्या शांतीसाठी आपण कडुलिंबाच्या झाडाची पूजा करायची आहे. कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्याने केतू ग्रह हा शांत होतो, तसेच शनिदेवाचाही अशुभ प्रभाव देखील कमी होतो.
मकर आणि कुंभ राशीच्या लोकांनी तुमच्या घराजवळच्या कडुलिंबाच्या झाड असेल तर नक्कीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण की त्यांच्यासाठी हे खूप शुभ आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात प्रगती होईल. कडुलिंबाच्या झाडामध्ये मंगळ ग्रह राहतो असे म्हणतात. हे झाड नेहमी घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावं, जर खूप शुभ फळ देतं. कडुलिंबाच्या झाडाला माता दुर्गेचाच रूप म्हटलं जातं. कडुलिंबाची झाडे तुम्ही मंगळवारी शुक्रवारी पूजा केली तर आदिशक्तीचाही आशीर्वाद तुम्हाला मिळतो आहे. कडुलिंबाच्या झाडाला पाण्याने दिलेले वरदान देखील मिळते, त्यांचा आशीर्वादही मिळतो, घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. असे बरेचसे गुण कडुलिंबाच्या झाडामध्ये आहेत. तर आपल्याला ह्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी मनोभावी पूजा करायची आहे. तर कुटुंबातील महिलांनी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या झाडाची पूजा केल्याने आदिशक्तीचा आशीर्वाद त्या महिलेला मिळतो आणि तिच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. कधीही पैशांची कमतरता भासत नाही. तसेच अखंड सौभाग्यवतीचाही आशीर्वाद देखील मिळतो. त्यासाठी कडुलिंबाच्या झाडाची मनोभावे त्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. आपल्याला तर माहीतच आहे, देवीची पूजा करताना कडुलिंबाच्या झाडाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यासाठी आपल्याला कडुलिंबाची झाडाची पूजा करायची आहे. तुम्हाला जर या दिवशी कडुलिंबाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी या झाडाची पूजा केली तरी तुम्हाला लवकर शुभ परिणाम दिसून येतील. पण हा उपाय तुम्हाला सातत्याने करायचा आहे. आणखीन काही उपाय आहेत ते म्हणजे गोरक्ष चिंच लाल कपड्यामध्ये बांधून प्रवेशद्वाराजवळ आतील बाजूस लावायचे आहे. यामुळे घरात वाईट गोष्टींचा समावेश होत नाही. त्यामुळे त्याच वेळेस तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप ही करायचा आहे. चैत्र पाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी व हिरडा कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यांची वडिलांप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर ओम नम वनस्पते नमः, ओम व नमस्पते नमः या नाव मंत्राचाही तुम्हाला जप म्हणायचा आहे व नैवेद्य म्हणून खडी साखरही दाखवायची आहे. त्याचप्रमाणे या सर्व वस्तू एका लाल पिशवीमध्ये बांधून आपल्या प्रवेशद्वाराच्या चौकटीत म्हणजे आतून खिळा ठोकून त्या बांधायच्या आहेत. या तोडग्याने घरातील सर्व व्यक्तींचे आजार व संकटे यापासून संरक्षण होते व सुख समृद्धीही लाभते. धनधान्य समृद्धीसाठी एक तोडगा आहे. हा तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. जर या दिवशी जमले नाही तर कुठल्याही बुधवारी शुभ योग असतात त्या दिवशी तुम्ही केला तरीही चालेल. पण मागील वर्षाची जुनी पोटली पवित्र प्रवाहित विसर्जित करून द्यायची आहे, म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये ती विसर्जित करून द्यायची आहे व नवीन पोटली लावायची आहे. त्याचप्रमाणे याही प्रकारची तुम्ही पोटली तुमच्या घरामध्ये लावू शकता. तर ती कोणती पोटली आहे तर तांब्याचा एक गोल तुकडा घ्यायचा आहे. छोट्या पादुकांचाही जोड हवे आहे तुम्हाला.
परत गहू एक मूठ घ्यायचे आहे आणि एक अखंड हळदीचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे, एक मोठा हिरडा आणि एक मिठाचा खडा आणि एक मूठ नागकेशर इत्यादी साहित्य घ्यायचे आहे तुम्हाला. आणि हे सर्व हळदीने त्यात घालून पिवळ्या दोऱ्याने शिवून घ्यायचे आहे. म्हणजे हिरव्या कापड्या सॉरी पिवळ्या कापड्यामध्ये हे सर्व तुम्हाला शिवून घ्यायचे आहे. पोटली तयार केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीं श्रीये नमः, ओम श्री श्रीये नमः या मंत्राने मंत्र म्हणायचा आहे व पूजा करायची आहे व खडीसाखरेचाही नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ जप करायचे आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ करायचा आहे, विष्णू सहस्त्र गायत्री मंत्र एक माळ जप करायचा आहे व कुबेर मंत्र व सुक्त मंत्र यांचाही तुम्हाला 16 वेळा जप करायचा आहे. आणि तो जप करून झाल्यानंतर तिला धूप म्हणजे अगरबत्ती वळून आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली बांधायची आहे आणि ही पोटली पिवळ्या कापडामध्येच तयार करायची आहे. शेतकरी बांधवांसाठीही एक उपाय आहे. शेतामध्ये मधोमध एक खड्डा करायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये एक वेळा उत्सुक मनात अभिषेक करून एक माणूस जेवण एवढं नैवेद्य तेथे ठेवायचं आहे. हे भूमिरूपी पण सीतामाते आपल्यालाच कृपेने प्राप्त अर्पण करत असलेल्या या असीम कृपेबद्दल धन्यवाद व कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि अशी विनंती करून तो नैवेद्य त्या खड्ड्यात ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे अशी हे छोटे छोटे उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्यामुळे म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकऱ्यांनी एक ताट पूर्णपणे आपले नैवेद्य घेऊन येऊन आपल्या मेन शेताच्या एका ठिकाणी कोठेही एखादा खड्डा करून त्या ठिकाणी ते नैवेद्य तेथे ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या धरणी मातेलाही नैवेद्य होतो. अशा प्रकारे तुम्ही छोटे छोटे उपाय करू शकता व तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीही नांदेल. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांनी हे उपाय नक्की करायचे आहेत. तर तुम्हालाही माझा काही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्र परिवारालाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.